एक महत्वाची बातमी, Nitin Deshmukh पालकमंत्री विखे पाटलांवर चांगलेच संतापले. पालकमंत्री गेले कुठे, त्यांना लाज वाटायला हवी असं नितीन देशमुखांनी म्हटलंय. काझीखेडला 6 मुलींवर अत्यचार झाला पण पालकमंत्र्यांनी भेट दिली नाही असंही Nitin Deshmukh म्हणतायत. तर 23 तारखेपर्यंत विखे पाटलांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करावी, अन्यथा 24 तारखेला सगळे शेतकरी पालकमंत्री विखेंना आणायला जातील असा इशाराही नितीन देशमुखांनी दिलाय.
हिंदुत्व तरी कोणता आहे? शेतकरी हिंदू नाहीत? हे झालेले एवढे अत्याचार हे हिंदू लोक नाहीत, मग याचं हिंदुत्व कोणतं आहे? आज काजीखेड सारख्या ठिकाणी 6 शाळेतल्या 7व्या वर्गातल्या 6 मुलीवर अत्याचार झाला. कुठे गेले पालकमंत्री? थोडीशी त्यांना लाज वाटायला पाहिजे की ज्या जिल्ह्याचं मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी 6 मुलीवर अत्याचार होत असताना मी सुद्धा पाय टाकला नाही पालक म्हणण्याची त्यांना लाज वाटायला पाहिजे. जर 23 तारखेपर्यंत ह्या ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली नाही आणि काजीखेडला जर त्यांनी व्हिजिट दिली नाही तर 24 तारखेला ह्या जिल्ह्यातले शिवसैनिक आणि ह्या जिल्ह्यातले शेतकरी 24 तारखेला पालकमंत्र्यांना घेण्यासाठी जाणार आहेत आणि पालकमंत्र्याला आम्ही घेऊन अकोला जिल्ह्यात त्यांना काजीखेडला व्हिजिट द्यायला घेऊन जाणार आणि शेतकऱ्याच्या बांधावर घेऊन जाणार.